Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकेकाळी भारतीय चित्रपट म्हणजे सामाजिक सलोखा, वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय, हिंदू मुस्लिम एकता यावर चित्रपट बनवले गेले. परंतु आज महाराष्ट्रात एखाद्या धर्मालाच टार्गेट करून चित्रपट निर्माण करायचा आणि सामाजिक सलोखा बिघडवून दोन समाजात तेढ निर्माण करायची ओढच लागली आहे. दरम्यान उदयपूर फाईल हा चित्रपट काल्पनिक एकाच धर्माला टार्गेट करून त्याची निर्मिती केलेली आहे. मुस्लिम धर्माविषयी आक्षेपार्ह संवाद, पैगंबरविषयी चुकीचे दृश्य दाखवले गेले आहेत, जे समाजात द्वेष पसरवण्यास कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता टाळता येत नाही. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या चित्रपट प्रदर्शनावर बंदी घातली पाहिजे, अशी मागणी सकल मुस्लिम समाज परभणी, वंचित बहुजन आघाडी व MIM यांच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी MIMचे गौस जैन, वंचित बहुजन आघाडीचे मुझफ्फर खान, भीम टायगरचे अर्जुन पंडित, सय्यद कादर, ॲडव्होकेट अफजल बेग यांनी आपली प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन एक निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याची दोन कारणे आहेत. एक, जे नव्यानं उदयपूर एक नावाचा एक चित्रपट येतोय आणि ते चित्रपट संपूर्ण चित्रपट मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रदर्शन करण्यासाठी फिल्म इंडस्ट्रीनं रिलीज केलेला आहे. त्याचे काही फुटेज बाहेर आले, त्याचे काही ट्रेलर बाहेर आले. ट्रेलरमधून समजतो की महाराष्ट्र भविष्यामध्ये जळणार आहे, हे भारत भविष्यामध्ये जळणार आहे आणि असा दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारा चित्रपट हे फिल्म इंडस्ट्री दाखवत असेल तर त्या उदयपूर या चित्रपटाचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही आव्हान करतोय की या राज्यामध्ये उदयपूर नावाचा चित्रपट आम्ही रिलीज होऊ देणार नाही. ज्या ज्या थिएटरला हे पिक्चर लागेल ते थिएटर फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी भविष्यामध्ये केल्याशिवाय शांत राहणार. दुसरा विषय, या परभणी जिल्ह्यामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, असे विविध घरकुल योजना चालतात. त्यामध्ये शासनाचा GR आहे की प्रत्येक घरकुल धारकाला 5 ब्रास रेती मोफत दिली पाहिजे, परंतु शासन शासनाने काढलेल्या GRची पायमल्ली करत आहे आणि म्हणून लाभार्थ्यापर्यंत रेतीचा साठा पोहोचती होत नाही. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही दुसरी मागणी केली की जे जे या जिल्ह्यामधले घरकुलधारक लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत दिली पाहिजे. जर ही रेती तालुका दंडाधिकारी मोफत देत नसेल तर त्या तालुका दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार यांच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय शांत राहणार नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की लवकरात लवकर घरकुलधारकांना 5 ब्रास रेती मोफत द्यावी, अन्यथा गाठ वंचित बहुजन आघाडीशी आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे.
आओ ना, एक मिनट। नहीं, नहीं, एक मिनट। बहुत, बहुत अरे, आ जाओ।
मुद्दा बहुत अच्छा है सर।
भारत के पार्टीशन के समय लगभग 15 लाख लोग मारे गए, लेकिन भारत की ही फिल्म इंडस्ट्री है जिसने भारत के समाज को इकट्ठा करके रखा, जोड़ के रखा। पहले कितनी अच्छी फिल्में बनती थी, जैसे अमिताभ बच्चन की फिल्म थी, मेरे देश प्रेमियों आपस में प्रेम करो, नफरत की लाठी फेंको, लालच का खंजर छोड़ो। तो पूरी एक दूसरे को मिलाने की फिल्में बनती थी। लेकिन ये गए 10-15 साल में कैसा हो रहा, कंट्रोवर्शियल मुद्दे पर ही, जिस मुद्दे से पब्लिक को दूर किया जा सकता है, ऐसी फिल्में बनाई जा रही है। ये देश के लिए घातक है। और देश के संविधान में ये कहा गया है कि हम आपसी फ्रैटर्निटी यानी भाईचारा बढ़ाएंगे, तो फिल्म इंडस्ट्री का भी काम है शहर के, देश में बसने वाले सारे जात जमात धर्म के लोगों को इकट्ठा लाने की कोशिश करना। अभी देखिए ना, कितनी अच्छी फिल्में बनती थी, जब हीरोइन कहती थी कि बेखुदी में सनम उठ गए दो कदम, आ गए पास हम, तो यानी कि सब प्यार मोहब्बत की बात है कि अब सिवाय नफरत के कोई फिल्म ही नहीं बन रही है। और ये देश के संविधान को धोखेदायक फिल्में हैं। देश का संविधान कहता है भाईचारा बढ़ाओ, और फिल्में क्या कर रही है? भाईचारा तोड़ो। तो ऐसी फिल्में पर बैन लगना चाहिए। सेंसर बोर्ड अपनी संवैधानिक ड्यूटी नहीं निभा रहा है और ये देश के लिए घातक है। जय हिंद, अल्लाह हाफिज़।
आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही सर्व संघटनातर्फे आणि परभणी शहराचे तमाम युवकांनी येऊन जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की जे उदयपूर नावाचा एक चित्रपट महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याकडे रिलीज होणार आहे, त्या उदयपूर फाईल्स पिक्चरमुळे काय दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावे आणि काय लोकांचे भांडणं व्हावे, असं ना होण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. त्यांना म्हणलं की ही जे चित्रपट आहे, ह्याला रिलीज होऊ देऊ नका, सेन्सर बोर्डपर्यंत आमचा निवेदन पाठवा, सेन्सर बोर्डच्या अध्यक्षाला सांगा. आणि परभणी शहरामध्ये मी आपल्यातर्फे आणि तमाम संघटनातर्फे एक आवाहन करतो की परभणी शहरामध्ये जितके बी थिएटर असतील, अनुसया असतील, नरेश असतील, त्या थिएटरवाल्यांनी ते पिक्चर उद्या 11 तारखेला रिलीज करू नये. जर थिएटरमध्ये काय दुर्घटना दुर्दैवानं घडली, त्याचा जबाबदार परभणी शहराचा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि कलेक्टर साहेब हे राहतात. आणि ह्या देशाचं कसं आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई समदे हेळून मिळून मिसळून राहतात. आणि हा सर्वांचा देश आहे, प्रत्येक रंगाचा देश आहे. काय आज जर ह्या देशामध्ये हिंदू दिल है, तो धड़कन मुसलमान है, हिंदू दिल है तो धड़कन मुसलमान है, ऐसा मेरा हिंदुस्तान है. ये 4 दिवसाच्या राजपाटसाठी हे लोक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायलेत आणि त्यांना मुंहतोड जबाब देण्यासाठी आज अगोदर आम्ही प्रशासनाचा दरवाजा खटखटा लावलेला आहे. जर नाही थांबलं तर उद्या आम्ही थिएटरमध्ये जाऊन ते पिक्चरला थांबायचं आहे, पूर्ण प्रयत्न करतो. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
में गुस्ताखी है. नूपुर शर्मा, इससे पहले जो आपको सारा मामला मालूम है, वो हुआ था, उसको फिर से रिक्रिएट किया जा रहा है. ये एक मुस्लिम समाज के साथ खिलवाड़ है. मैं गुजारिश करना चाहूँगा सेंसर बोर्ड से और हमारे कलेक्टर साहब से भी कि परभनी में इसको रिलीज़ ना होने दिया जाए और हम इंशाअल्लाह अगर रिलीज़ होती है तो जितने लीगल कार्रवाई होती है, वो लीगल कार्रवाई करेंगे. इसमें एक सीन ये बताया गया कि ज्ञानवापी जो मस्जिद है, उन्होंने बगैर कोर्ट के फैसले के अपना हक उस पर साबित कर दिया. ये तो सरासर नाइंसाफ़ी है और कोर्ट के साथ भी खिलवाड़ है. हम गुजारिश करते हैं कि आप जो है तो इस पर जल्दी से रोक लगाइए, वरना अगर ये रिलीज़ हो जाएगी तो फिर मुसलमानों की भावनाओं को ठेस पहुंचेगी और उनके जज्बात को फिर कंट्रोल करना ये हमारे बस की बात नहीं रहेगी.
और कंटेम्प्ट ऑफ कोर्ट में न सिर्फ
मुस्लिम बांधव आणि आम्ही काही आंबेडकरवादी तरुण या सर्वांनी मिळून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रशासनास एक निवेदन सादर केलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवू इच्छितो की काही दिवसामध्ये उद्या जो चित्रपट रिलीज होणार आहे उदयपूर फाईल्स नावाचा, त्या चित्रपटाच्या माध्यमातून या देशामधलं सामाजिक वातावरण बिघडविण्याचा जो खेळ काही लोकांच्या या सगळ्या डावपेचामध्ये आम्हाला दिसून येतोय, हा सर्व डावपेच हाणून पाडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या प्रशासनाला अत्यंत शांततेच्या मार्गाने निवेदन सादर केलेलं आहे. अशा कुठल्याही उदयपूर फाईलसारख्या अशा कुठल्याही घटनेच्या माध्यमातून माझ्या मुस्लिम समाजाला आणि या देशाच्या कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला जर त्रास होत असेल तर त्याचा एक आंबेडकरवादी तरुण म्हणून, एक संविधानवादी तरुण म्हणून मी निश्चितच या गोष्टीचा निषेध करेल. आणि या प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की कुठल्याही बाबतीमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये संविधानिक मार्गाचा या लोकांनी जो उच्छाद मांडलेला आहे, विरोध करण्याचा उच्छाद मांडलेला आहे, त्याचा निरोध करण्यासाठी आम्ही या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आंबेडकरवादी तरुण म्हणून आम्ही सोबत आहोत. येणाऱ्या काळामध्ये या बाबतीमध्ये मुस्लिम समाज कुठल्याही बाबतीमध्ये जो काही निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही निळा झेंडा घेऊन पूर्ण ताकदीनं उभं राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आज हमने कलेक्टर साहब के पास में उदयपुर फाइल नामक एक सिनेमा है जो 11 तारीख को रिलीज़ होने वाली है, उसके खिलाफ में हमने निवेदन दिया है कि वो परभनी में रिलीज़ ना हो, क्योंकि उसके अंदर मुस्लिम धर्म के खिलाफ में ऐसे कोई आपत्तिजनक सीन है जो एक समाज को दुख पहुंचा सकता है और आहत कर सकता है. इस वजह से आपके माध्यम से मेरी सिनेमा ओनर से भी ये गुजारिश है, विनंती है कि माहौल बिगड़ने से बचाइए और ये cinema.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.